आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा.
चालतंय.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि अवघ्या सत्तावीस वर्षाच्या महिला पोलीस अधिकाऱ्यांची थेट शाब्दिक चकमक झाल्याचं समोर आलं आहे. नमस्कार, मी राहुल कोळगे आणि तुम्ही पाहत आहात RK News Marathi. बघूया नेमकं काय प्रकरण आहे ते. Ajit Pawar म्हणजे नाव घेतलं तरी अधिकारी घाबरतात. भर सभेत दादा ओरडले तर त्यांनाही जाब द्यावा लागतो. पण यावेळेस अवघ्या सत्तावीस वर्षाच्या महिला पोलीस अधिकारी Anjana Krishna यांनी दादांना थेट प्रत्युत्तर दिलंय. सोलापूर जिल्ह्यातील मुरुम उत्खनन प्रकरण Anjana Krishna यांनी कारवाई केली. गावकऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला फोन केला आणि त्यातून थेट Ajit Dada Pawar यांचा हस्तक्षेप झाला. फोनवर Ajit Pawar यांनी कारवाई थांबवण्याचे आदेश दिले, पण Anjana Krishna यांनी शांतपणे उत्तर दिलं. खरोखरच Ajit Pawar बोलताय का की भासवलं जातंय, याकरता या जाबाज महिला अधिकारी यांनी न घाबरता न डगमगता उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनाच त्या म्हणाल्या की तुम्ही मला डायरेक्ट फोन करा. तिकडून उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणाले की मी तुमच्यावर ऍक्शन घेईल. या संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. बघूया काय संभाषण झालंय ते.
अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो.
सर, मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे के, मुझे हाँ.
मुझे समझ में नहीं आता है. एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे मुझे तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर. ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे को कार्रवाई जो किया है मुझे कैसे
दे दो नंबर दे दो.
बोलो मैडम को कौन है?
पता है सर?
T C.
Sir, मुझे पता नहीं है ना सर.
अरे
मैं मैं
त्यांच्याप्रमाणे काम करतात ते.
मैं तो उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सिर्फ यही बोल रही सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है sir, nine double four.
आपका नंबर नंबर दे दो ना.
Sir, nine double four.
एक एक नहीं नहीं, नाइन डबल फोर
Sir, एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
nine double four. सुनो सुनो सुनो, nine double बराबर है?
हाँ, yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
Hello, हां.
मैं दे रहा हूँ आपको नंबर.
बरं.
नाही, ते घेतला नंबर, ते करतील तुम्ही सगळे.
आपको कॉल आएगा,
हॅलो.
आपको कॉल आ जाएगा.
हा.
हॅलो.
हाँ, नहीं तो
का रे?
हाय हाय, या.
जी, जो तहसील ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है।
हाँ, तहसील ने रिक्वेस्ट की ना? हाँ, सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ।
Ajit पवारांच्या चाळीस वर्षाच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच एखाद्या महिला अधिकाऱ्याने अशा पद्धतीने प्रत्युत्तर दिलंय. कोण आहे Anjana Krishna, जाणून घ्या. केरळच्या मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी असून दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी युपीएससी परीक्षा उत्तीर्ण करून I P S अधिकारी बनले आहेत. गणितात पदवी घेतल्यानंतर कठोर परिश्रम आणि युपीएससी मध्ये यश मिळवलंय. आज त्या सोलापूर ग्रामीण मध्ये एस डी पी ओ म्हणून काम पाहत आहेत. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आणि स्वतःच्या संघर्षाची प्रेरणा देत आहे. अजित दादांना न घाबरता उभं राहिल्यामुळे त्या आता प्रचंड चर्चेल्या जात आहेत. एका तरुण महिला पोलीस अधिकाऱ्याने राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना थेट उत्तर दिले, हे निश्चितच धाडसाचं पाऊल आहे. आता पुढे हे प्रकार शांत होतं की अजून काही घडतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तुमचं मत काय? अंजना कृष्णाच्या धाडसाचं स्वागत करायला हवं का? काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा.